नमस्कार, ॲग्रोवनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्या सगळ्यांना हाच प्रश्न पडला असेल की नेमका पाऊस पुन्हा कधीपासून सुरू होणार, perniyogy paus कधी पडेल, त्यानंतर पुढचे 2 आठवडे पावसाचं प्रमाण कसं राहू शकतं, मान्सून कशामुळे एका जागेवर थांबला आणि मान्सून पुढे कधी सरकणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आज आपण जाणून घेणार आहोत. आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तर घेण्यासाठी आज आपण आलो आहोत पुणे येथील हवामानशास्त्र विभागात आणि आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तर आज देणार आहेत हवामानशास्त्र विभागातील शास्त्रज्ञ डॉक्टर SD Sanap sir. Sir, आपलं स्वागत आहे ॲग्रोवनमध्ये.
Thank you.
Sir, सगळ्या शेतकऱ्यांचा महत्त्वाचा प्रश्न हाच आहे की नेमका पाऊस कधीपासून पुन्हा सुरू होईल?
पाऊस ऑलरेडी कालपासून सुरू झालेला आहे. आपण बघू शकतो की दक्षिण मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये काल हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आहे.
बर
त्याचबरोबर कोकणात सुद्धा कालपासून पाऊस परत एकदा सुरू झालेला आहे आणि मान्सूनचे वारे सुद्धा सक्रिय झालेले आहेत.
बर, आता पुढचे 2 आठवडे पावसाचं प्रमाण कसं राहू शकतं?
आपण पहिला आठवडा जर बघाल तर दक्षिण मध्य महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे.
बर
त्यामध्ये दक्षिण मध्य महाराष्ट्रातील काही जिल्हे जसं कोल्हापूर, सातारा, सांगली असेल, त्याचबरोबर दक्षिण कोकणातील काही जिल्हे असतील ज्यामध्ये रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, रायगड पण आहे. तर ह्या सगळ्या ह्याच जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे.
बर
आणि इतर जो प्रदेश आहे जसं मध्य महाराष्ट्रातील इतर प्रदेश, मराठवाडा आणि विदर्भात या ठिकाणी तुरळक ठिकाणी हेवी रेनफॉल होण्याची शक्यता आहे आणि इतर ठिकाणी मध्यम ते हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. विदर्भामध्ये विजेच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता येणारे 3 दिवस आहेत आणि त्यानंतर हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.
बर
आणि त्या पुढचा जर दुसरा आठवडा जर बघाल तर दुसऱ्या आठवड्यामध्ये हा जो पाऊस आहे तो उत्तरेकडे सरकताना दिसतोय. तर त्याचा अर्थ असा की मराठवाडा किंवा मध्य महाराष्ट्र असेल त्याच्या उत्तरेकडील भागामध्ये जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे आणि विदर्भात सुद्धा चांगल्या पावसाची शक्यता वीक 2 म्हणजे दुसऱ्या आठवड्यामध्ये आहे.
बर
तर ओव्हरऑल जर बघाल तर येणारे दोन्ही आठवडे सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे.
बर. आता सर, हवामान विभागानं अंदाज दिला होता की जून महिन्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल. आतापर्यंत म्हणजे पहिले 2 आठवडे तर पाऊस एकदमच कमी होता, मग ही सरासरी पुढच्या 2 आठवड्यांमध्ये भरून निघेल?
हो, म्हणजे पुढल्या 2 आठवड्यांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर पहिला जो 10-12 दिवस कमी पाऊस पडलेला आहे तर हा जो पडणारा पाऊस आहे यामध्ये ती सरासरी भरून निघण्याचे चान्सेस आहेत.
आता सर, आपण बघितलं की मे महिन्यामध्ये चांगला पाऊस पडला, मान्सून देखील दाखल झाला होता, तर मग नेमकं पावसामध्ये नंतरच्या काळामध्ये खंड का पडला किंवा मग पाऊस कमी का झाला?
ओके, जर आपण बघाल तर मेच्या शेवटी आपल्याला मान्सून केरळाबरोबरच महाराष्ट्रात पण तो रेकॉर्ड ब्रेकिंग टाईममध्ये आलेला दिसून आला आणि त्यामध्ये खूप मुसळधार पाऊस सगळ्याच रिजनमध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला चांगला पाऊस मेच्या शेवटच्या आठवड्यात दिसून आला होता. आणि त्यानंतर आपण बघितलं की पावसामध्ये खंड पडलेला दिसून आला. काही ठिकाणी पाऊस होत होता परंतु सर्वदूर पाऊस नव्हता. तर तीच परिस्थिती जी मेच्या शेवटच्या आठवड्यात तयार झाली होती त्याचं कारण म्हणजे की त्यावेळी MJO म्हणून एक विषुववृत्तीय प्रदेशावरून जाणारी एक सिस्टम्स असते, क्लाउड सिस्टम्स असते आणि ती सक्रिय होती आणि ती ज्यावेळी 3, 4, 5 ह्या त्याच्या फेजमध्ये असते आणि मान्सूनचं वारे पण त्यावेळी सक्रिय असतात.
बरं.
तर अशी परिस्थिती मान्सूनच्या पावसासाठी किंवा मान्सूनच्या प्रोग्रेससाठी खूप अनुकूल असते आणि अशी परिस्थिती त्यावेळी आपल्याला दिसून आली होती आणि त्यामुळेच आपल्याला मान्सूनचा प्रोग्रेस खूप फास्ट होताना दिसून आला.
अच्छा.
त्याचबरोबर दोन कमी दाबाचे क्षेत्र जे आहेत ते एक अरबी समुद्रामध्ये आणि एक बंगालच्या उपसागरामध्ये आपल्याला तयार होताना दिसून आले त्याचवेळी. आणि ह्या दोन कारणांमुळे आपल्याला पाऊस सरासरीपेक्षा जास्त किंवा चांगल्या प्रकारचा पाऊस आपल्याला मेच्या शेवटच्या आठवड्यात दिसून आला आणि त्याचबरोबर मान्सूनसुद्धा खूप फास्ट ॲडव्हान्स झाला. परंतु त्यानंतर पाऊस आपल्याला कमी होताना दिसून आला. त्याचं मुख्य कारण म्हणजे की MJO मी तुम्हाला जसं सांगितलं तर तो पूर्वेकडे सरकला गेला आणि तो 6, 7, 8 फेजमध्ये गेला.
बरं.
ते आपल्यासाठी इतकं अनुकूल नसतात आणि ह्या सगळ्या परिस्थितींमुळे मान्सून हा वीक झालेला आपल्याला दिसून आला आणि एकही कमी दाबाचं क्षेत्र त्यानंतर काही तयार होताना दिसलं नाही.
अच्छा.
तर या सगळ्या कारणांमुळे मान्सूनचा जो खंड पडलेला आपल्याला दिसून येतो, हे त्याचे मुख्य कारण आहे.
बरं. आता सर तुम्ही उल्लेख केला की दोन कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले होते, त्यामुळे मान्सून झपाट्याने पुढे आला. एक चर्चा अशी देखील आहे, मग शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न देखील असा पडला किंवा शंका उपस्थित केली जाते, या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे पाऊस पडला आणि हवामान विभागानं जाहीर केलं की मान्सून आला, प्रत्यक्षात मान्सून आलाच नव्हता, त्यामुळेच नंतरच्या टप्प्यामध्ये आता आपल्याला आतापर्यंत पाऊस कमी दिसून येतोय, अशी एक चर्चा आहे. त्याच्यामध्ये किती तथ्य आहे?
त्याच्यामध्ये काही तथ्य नाही असं मी म्हणेल, कारण मान्सून ज्यावेळी आपण डिक्लेअर करतो कोणत्याही रिजनवर तर त्याला काही क्रायटेरिया असतात.
बरं.
त्याच्यामध्ये ढगं किती आहेत, कोणत्या उंचीचे ढगं आहेत, त्याचबरोबर मान्सूनचे जे वारे आहेत, म्हणजे इतर वेळी इतर सीझनमध्ये वारे वेगळ्या दिशेने येतात, म्हणजे आग्नेय दिशेने येतात किंवा वायव्य दिशेने येतात, परंतु ज्यावेळी मान्सून असतो त्यावेळी ते निवृत्ती दिशेने येतात आणि त्याची जी कोणत्या डेप्थपर्यंत ते आहेत, जसं की समुद्रसपाटीपासून ते 3 ते 5 किलोमीटरपर्यंत आहेत का, त्यानंतर ढगांची उंची इतक्यापर्यंत आहेत का, आपल्याला कंटिन्युअस पाऊस 3-4 दिवस पडतोय का, या सगळ्या गोष्टींचा आपण ऑब्झर्वेशन्स घेत असतो, निरीक्षणं घेत असतो आणि त्या निरीक्षणानंतर असं ठरवलं जातं की हा पाऊस हा मान्सूनचाच आहे की पूर्व मान्सूनचा आहे.
बरं. बरं.
आता जी परिस्थिती मेच्या शेवटच्या आठवड्यात निर्माण झाली होती त्यानुसार असं क्लिअरली दिसून आलं होतं की मान्सूनचे वारे यावर्षी लवकर सेट झालेले आहेत आणि त्याचबरोबर दोन कमी दाबाचे क्षेत्र पण तयार झालेले आहेत आणि या सगळ्या कारणांमुळे आपल्याला पाऊस जास्त पडलेला दिसून आला.
बरं.
तर हा फक्त त्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे नव्हता, तर मान्सूनचे वारेसुद्धा त्यावेळी चांगले सक्रिय झाले होते आणि त्यानंतर पण मान्सूनचे वारे सेट होते, परंतु त्याची तीव्रता जी होती किंवा त्या वाऱ्यांची जी तीव्रता होती ती इतकी नव्हती की ज्यामुळे आपल्याला खूप कंटिन्युअसली पाऊस चालू राहील. आणि दुसरी गोष्ट अशी पण आहे की ज्यावेळी मान्सून सेट होतो किंवा मान्सून ॲडव्हान्स होतो त्यानंतर आपण असं एक्सपेक्ट नाही करू शकत की तो कंटिन्युअसली पाऊस चालूच राहिला पाहिजे पूर्ण चारही महिने किंवा महिनाभर.
बर.
तर कधी कधी असे स्पेल येतात ज्यामध्ये आपण एक आठवडाभर पाऊस बघतो किंवा 1-2 आठवडे पाऊस बघतो आणि त्यानंतर त्यामध्ये थोडासा खंड येतो, परत त्या खंडानंतर परत ॲक्टिव्ह फेज येते आणि नंतर परत होतो. आणि तीच सिच्युएशन आपल्याला इतर सीझनमध्ये पण बघायला मिळून येते, जसं दिसून येते, जसं की विंटर सीझन असेल किंवा उन्हाळा असेल, यामध्ये एकदा ऊन सुरू झालं तर ते कंटिन्युअसली हीट वेव्हपर्यंतच जाईल किंवा सगळेचे सगळे दिवस 40पेक्षा जास्तच तापमान असेल असंही नाही आहे. किंवा हिवाळ्यामध्ये आपल्याला खूपच थंडी पडलेली किंवा कोल्ड वेव्ह आली असं पण नाही.
बर.
काही दिवस आपल्याला खूप कमी तापमान झालेलं दिसून येतं, काही दिवस आपल्याला जास्त तापमान झालेलं दिसून येतं. तर ह्या परिस्थिती आहेत, ह्या कॉमन आहेत, व्हेरिएशन्स होत असतात, अखंड येत असतात. परंतु या वर्षीची परिस्थिती थोडीशी वेगळी होती, कारण यावर्षी मान्सून हा रेकॉर्ड ब्रेकिंग टाईममध्ये तो दाखल झाला होता, तेवढंच एक आहे. आणि मध्ये जो खंड पडला, जसं मी सांगितलं की MJO पुढे गेला होता आणि मान्सूनची वाऱ्यांची तीव्रता कमी झाली होती.
बरोबर. आता सर तुम्ही सांगितलं की मान्सून आणि मान्सून ॲक्टिव्ह होणं किंवा म्हणजे मान्सूनच्या वाऱ्यांची तीव्रता वाढणं, असे कुठले घटक असतात वातावरण किंवा हवामानातले की ज्यामुळं मान्सून आपल्याला म्हणजे त्याची तीव्रता वाढणं किंवा कमी होणं असं दिसून येतं?
ओके, एकतर MJO मी जसं सांगितलं की MJO ज्यावेळी ॲक्टिव्ह फेजमध्ये हिंदी महासागरामध्ये असतो आणि जो विषुववृत्तावरून पूर्वेकडे जात असतो, त्या फेजमध्ये मान्सून ॲक्टिव्ह होण्याचे चान्सेस सगळ्यात जास्त असतात.
बर. अच्छा.
त्याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये किंवा अरबी समुद्रामध्ये एखादं कमी दाबाचं क्षेत्र तयार होणं, अशा वेळी सुद्धा मान्सूनचे वारे सक्रिय होतात किंवा मान्सून परत सक्रिय होतो. तर हे दोन मेजर कारणं आहेत. त्याचबरोबर समजा साऊथ चायना सीमध्ये किंवा पॅसिफिक समुद्रामध्ये काही एखादं टायफून तयार झालं आणि ते पश्चिमेकडे जर ते मूव्ह होत असेल तर त्याचे जे रेमनंट्स आहेत, त्याचा उरलेला जो काही मॉइश्चर आहे त्यामध्ये, ते जर बंगालच्या उपसागरामध्ये परत एंटर झालं तर परत एखादं कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता असते आणि त्याच्या पश्चिमेकडच्या मुवमेंटमुळे मान्सून परत सक्रिय होण्याची शक्यता असतात. तर याचबरोबर इतर काही त्याचे फॅक्टर्स आहेत, जसं की सबट्रॉपिकल वेस्टर्ली जेटमध्ये एक जेट स्ट्रीम असते, ती जर नॉर्थकडे सरकली तर त्यावेळीसुद्धा मान्सून सक्रिय होऊ शकतो. त्याचबरोबर तिबेटन हाय आहे, म्हणजे तिबेट रिजनवर एक जास्त दाबाचं क्षेत्र तयार होतं, तर ते खूपच जास्त झालं तर त्यावेळीसुद्धा मान्सून होतो.
बर.
तर असे वेगवेगळे त्याला फॅक्टर्स आहेत, त्यामुळे मान्सून सक्रिय होण्यासाठी ते जे फॅक्टर्स आहेत ते मान्सून सक्रिय होण्यासाठी अनुकूल असतात.
आता जसं आपण बघितलं की म्हणजे पूर्वमोसमी पाऊस हा बऱ्याचदा स्थानिक वातावरणामुळे पडत असतो, मान्सूनमध्ये पण असं होतं?
मान्सूनमध्ये ही परिस्थिती ज्यावेळी खंड पडतो, जसं की पाऊस पडून गेला म्हणजे सक्रिय परिस्थिती किंवा सक्रिय स्थिती जी आहे ती काही दिवस होती, काही 5-7 दिवस ती राहिली आणि त्यानंतर थोडंसं ऊन पडलं किंवा ब्रेक पडला 3-4 दिवस. अशा वेळी काय होतं की वातावरणामध्ये मॉइश्चर असतं, त्याचबरोबर आपली जी जमीन आहे त्याच्यामध्ये सुद्धा ओलावा असतो आणि ज्यावेळी खूप सूर्यकिरणं येतात तर ज्यावेळी क्लिअर स्काय असतं त्यावेळी सूर्यकिरणांमुळे हिटिंग होते आणि त्या हिटिंगमध्ये बाष्पीभवन होऊन लोकलाइज क्लाउड डेव्हलपमेंट होतात आणि अशा वेळी त्या लोकल पावसाची किंवा विजेच्या कडकडाटाच्या पावसाची शक्यता मान्सूनमध्ये सुद्धा मधून मधून असू शकते. परंतु ॲक्टिव्ह मान्सून कंडिशन ज्यावेळी असतात त्यावेळी सर्वदूर पाऊस पडतो, तो लोकलाइज नसतो.
बरं. आता सर तुम्ही बोलता बोलता कमी दाब क्षेत्राचा उल्लेख केला. जसं आता आपलं अरबी समुद्राने बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबा क्षेत्र निर्माण झालं होतं, तर बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं की नाही चक्रीवादळ आहे आणि त्याच्यामुळे पाऊस पडतो. तर सामान्य शेतकऱ्यांचं कन्फ्युजन किंवा आपण म्हणतो की एक गोंधळ इथं होतो की कमी दाबाचं क्षेत्र म्हणजे काय आणि चक्रीवादळ काय, याच्यामध्ये नेमका फरक काय?
बरोबर. चक्रीवादळ तयार होण्यासाठी पहिलं कमी दाबाचं क्षेत्र होणं गरजेचं असतं.
बर
जसं की कमी दाबाचं क्षेत्र म्हणजे काय की एखाद्या क्षेत्रामध्ये दाब कमी होणं. दाब कधी कमी होतो की ज्यावेळी हवा जी आहे ती वरच्या बाजूने जाते.
बर
वरच्या बाजूने जाते म्हणजेच काय की ज्यावेळी बाष्पीभवन होतं त्यावेळी हवा वरती खेचली जाते आणि वरती जाते आणि त्यामुळं ढगांची निर्मिती होते आणि मग खालचा जो सरफेस असतो किंवा मीन सी लेवल प्रेशर असतो तिथं त्याच्यामध्ये कमी प्रेशर कमी झालेला दिसून येतो आणि तो प्रेशर जर 3 ते 4 हेक्टापास्कलनी जर कमी झाला किंवा त्यापेक्षा अजून कमी झाला तर 2 हेक्टापास्कलनी कमी झाला तर आपण लो प्रेशर सिस्टम तयार झालेली आहे आपण असं म्हणतोच किंवा कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे असं आपण म्हणतो.
बर
तो जर अजून 2 डिग्री म्हणजे अजून 2 ते 4 हेक्टापास्कलनी कमी झाला तर आपण म्हणतो की ते डिप्रेशन तयार झालेलं आहे आणि त्याहीपेक्षा अजून 2-4 हेक्टापास्कलनी कमी झाला तर ते चक्रीवादळ झालेलं आहे, त्याचं रूपांतर चक्रीवादळामध्ये झालेलं आहे असं आपण म्हणतो.
बर
तर त्याच्या स्टेजेस असतात. जसं तुमचा हवेचा दाब कमी कमी होत जाईल तसतशी त्याची परिस्थिती बदलत असते. जसं की कमी दाबाचं क्षेत्र असेल, नंतर डिप्रेशन असतो, नंतर सायक्लोन आणि सायक्लोनमध्ये पण वेगवेगळ्या कॅटेगरी आहेत. सुरुवातीला ते सायक्लोनिक स्टॉर्म बनतं, नंतर सिव्हिअर सायक्लोनिक स्टॉर्म बनतं, नंतर एक्स्ट्रीमली सिव्हिअर सायक्लोनिक स्टॉर्म बनतं, नंतर सुपर सायक्लोन, लाईक that. तर ते पुढे जात असतं. तर हवेचा दाब कमी जितका कमी तितकं त्याची तीव्रता जास्त असं आपण म्हणू शकतो.
बर. आता सर तुम्ही सांगितलं की मान्सून आता पुढच्या 1-2 दिवसांमध्ये पुन्हा ॲक्टिव्ह होईल, पोषक वातावरण आहे. तर मान्सून जर आपण अनुभवलं की मान्सून एकदम झपाट्याने विदर्भापर्यंत पोहोचला, परत तिथं आता जवळपास 15 दिवसापासून मान्सून एकाच जागेवर आहे. मग आता या पुढच्या टप्प्यामध्ये मान्सूनमध्ये परत आपल्याला असं दिसू शकतं का की मान्सून थोडासा पुढे गेला, पुन्हा थांबला, की मान्सूनची वाटचाल पूर्ण देश व्यापण्यासोबत आता एक कंटिन्यू चालू राहील?
जसं मी सांगितलं की येणारे 2 आठवड्यांचा जर फोरकास्ट बघितला तर त्यामध्ये क्लिअरली दिसतंय की महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी येणारे 2 आठवडे हे मान्सूनचा पाऊस चांगले होण्यासाठी अनुकूल आहेत आणि मान्सूनचे वारेसुद्धा सक्रिय होताना दिसत आहेत. तर ॲटलिस्ट येणारे 7 ते 10 दिवस तरी आपण असं म्हणू शकतो, कारण मान्सूनचा जो फोरकास्ट आहे 3 ते 7 दिवसांचा फोरकास्ट, त्यानंतर प्रत्येक आठवड्याचा 4 आठवड्यांचा जो फोरकास्ट दिला जातो त्यामध्ये त्रुटी असू शकतात, परंतु 5 ते 7 ॲटलिस्ट 5 ते 7 दिवसांचा जो फोरकास्ट आहे यामध्ये तरी क्लिअर दिसतंय की महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि सेंट्रल इंडियातील पण बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर आपण एवढं एक्सपेक्ट करू शकतो की सेंट्रल इंडियामध्ये ॲटलिस्ट मान्सूनचा ॲडव्हान्स येणाऱ्या काही 2-4 दिवसामध्ये शक्य आहे.
बरं, पुढं म्हणजे 2 आठवडे जर आपण विचार केला तर 2 आठवड्यामध्ये मान्सूनमध्ये पुन्हा असे काही अडथळे दिसून येतात?
आता तरी दिसत नाही तसे. आता तरी सक्रिय मान्सूनची सक्रिय परिस्थिती येणारे 2 आठवडे दाखवत आहे आमचं एक्सटेंडेड रेंज प्रेडिक्शन मॉडेल, परंतु त्याच्यावर वॉच ठेवणं गरजेचं आहे.
बरं,
जसं मी सांगितलं की जसजसं आपला टाईम फोरकास्टिंग टाईम वाढत जातो तसं त्याची अचूकता कमी होत जाते.
अचूकता कमी होत जाते.
तो we have to monitor that आणि ते आपण करतोय.
बरोबर. आता सर शेवटचा प्रश्न की जो शेतकऱ्यांचा खूप महत्त्वाचा असतो, अनेक भागांमध्ये अजून पेरण्या व्हायचा आहे, तर perniyogy paus जसं आपण शेतकऱ्यांना म्हणतो की 1, 2, 4 सेंटीमीटरपर्यंत ओल गेली पाहिजे, त्याच्यानंतर पेरणी करावं असं कृषी विभाग सांगतं. perniyogy paus आपल्याला विभागण्या सांगता येईल का की कधी पडेल, जसं मध्य महाराष्ट्र आहे किंवा मराठवाडा आहे किंवा विदर्भ आहे असं?
ओके, साऊथ मध्य महाराष्ट्र, दक्षिण मध्य महाराष्ट्रात तरी आता येणारे 2 ते 3 दिवस चांगल्या पावसाची शक्यता आहे आणि काही ठिकाणी मुसळधार पावसाची पण शक्यता आहे. तर ज्या लोकांनी पेरणी ऑलरेडी केलेली आहे ज्या शेतकऱ्यांनी, तर त्या पिकांना म्हणजे पुढे जाईल, आणि ज्या लोकांनी केलेलं नाही आहे पेरणी अजून तर त्यांच्यासाठी वापसा कंडिशन्सची वाट बघणं गरजेचं राहील या सगळ्या गोष्टींवरून.
पिकांना मदत होईल. बरं,
आणि महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाचं जर बघाल तर आपण बघितलेलं आहे की पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी मेच्या शेवटच्या आठवड्यात चांगला पाऊस दिसून आला होता आणि त्यानंतर पण मधून मधून तुरळक ठिकाणी पाऊस झालेला आहे. तर आणि आत्ताचा जो स्पेल येणार आहे तो येणारे 5 ते 7 दिवस नॉर्थकडं मुवमेंट आहे त्याची, म्हणजेच आता साऊथ मध्य महाराष्ट्रामध्ये पाऊस होताना दिसतो, नंतर मध्य महाराष्ट्रातील काही ठिकाणी, नंतर तो नॉर्थकडं सरकेल आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर कंटिन्युअस येणारे 5 ते 7 दिवस असण्याची शक्यता आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता तर वापसा कंडिशन तर नंबर 1 आहे. आणि दुसरं मी म्हणेल की सिन्स आम्ही पाऊस कधी पडेल या गोष्टींवर जास्त इम्पॉर्टन्स देतो, तर पेरणीविषयी जी प्रश्न आहे तर मला असं वाटतं की कृषी विभागाकडनं येणारे जे सल्ले आहेत किंवा सूचना आहेत त्यांच्याकडे लक्ष ठेवणं, त्याचबरोबर आमच्या कृषी विभागाकडनं कृषीविषयक हवामान सल्ला हा दिला जातो दर शुक्रवारी त्याचं एक बुलेटिन दिलं जातं, त्यामधल्या कंडिशन्स व त्याचासुद्धा उपयोग करून तुम्ही पेरणी करावी की नाही यावर तुम्ही डिसिजन घेऊ शकता.
हा सल्ला शेतकऱ्यांना कुठं पाहायला मिळतो?
IMDच्या वेबसाईटवर पाहायला मिळतो. त्याचबरोबर मेघदूत नावाचे आमचं IMDचं ॲप आहे, ते फक्त कृषीविषयक सल्ल्यांसाठी आहे.
बर,
तर ते त्यांनी डाउनलोड केलं तर त्यांच्या रिजनमध्ये काय परिस्थिती आहे आणि कोणकोणत्या पिकांवर कोणकोणती काळजी घेणं गरजेचं आहे किंवा पेरणी करणं किंवा पावसाचे जे काही अपडेट्स आहेत, शेतीविषयक अपडेट आहेत, ते तुम्हाला मेघदूत ॲपवर नक्कीच मिळतील.
हवामानाचा अंदाज पण तिथं पाहायला मिळतो मेघदूतवर.
त्यांच्या हवामानाच्या अंदाजाबरोबरच शेतीविषयक सल्लासुद्धा त्यावर बघायला तुम्हाला मिळू शकतो. आणि हवामानाच्या अंदाजाचं डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर मौसम ॲप तुम्ही नक्कीच बघू शकता.
बर, आता सानप सरांनी आपल्या मनातले जे काही प्रश्न होते की पाऊस कधीपासून चालू होईल, perniyogy paus कधी पडू शकतो, तर पुढच्या 5-6 दिवसांमध्ये आता जो काही पावसाचा स्पेल आहे त्याच्यामध्ये बहुतांश भागात perniyogy paus पडू शकतो असा सरांनी अंदाज दिलेला आहे. या पुढच्या टप्प्यामध्ये देखील पावसाचा खंड किंवा पावसाविषयी जर आणखीन काही प्रश्न असतील आपले, तर हे सगळे प्रश्न घेऊन आपण पुन्हा त्यांच्याकडे येऊयात. सर धन्यवाद, तुम्ही आज वेळ दिला आणि हे सगळा विषय आज आम्हाला समजून सांगितला.
धन्यवाद. Thank you.
Thank you.
Thank you.